धर्मस्थळ संस्था भोजवलयमधील यळगुड कार्यक्षेत्री शिवणकाम प्रमाणपत्र वाटप. यळगुड येथे श्री क्षेत्र धर्मस्थळ संस्था यांच्या माध्यमातून महिलांचे गट स्थापन करून त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी विविध योजना राबवल्या जातात. त्याचबरोबर समाजातील आर्थिक दुर्बल घटक व अपंग नागरिक यांच्यासाठी उपयुक्त अशा योजना संस्थेकडून राबविल्या जातात. याचाच एक भाग म्हणून यळगुड येथील अनेक महिलांना मोफत शिवणकामाचे ट्रेनिंग देऊन महिलांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम यळगुड येथील हनुमान तालीम येथील हॉलमध्ये आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी यळगुड गावचे प्रथम नागरिक सुजितसिंह मोहिते, उपसरपंच सागर चौगुले, ग्रामपंचायत सदस्य सनी हनबर, रेश्मा मांगुरकर, प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. तसेच धर्मस्थळ निपाणी दोनचे आयोज योजना अधिकारी मंजुनाथ नाईक, निपाणी एकचे योजना अधिकारी Jafar sir, supervisor Pravin sir, ज्ञान विकास कार्यक्रमाचे सुपरवायझर मोनिका पाटील, भाजप महिला मोर्चा उपाध्यक्षा माधुरी वाडकर यांनी उपस्थित राहून महिलांना मार्गदर्शन केले. गावातील अपंग गरजू व्यक्तींना व्हीलचेअर, वॉटर बॅग, वॉकर मान्यवरांच्या हस्ते मोफत देण्यात आले. सर्व मान्यवरांचे स्वागत यळगुड सेवा प्रतिनिधी अश्विनी डवरे, पद्मा पाटील, वकुट उपाध्यक्ष नीलम किल्लेदार, अध्यक्ष स्वप्ना चौगुले, शिवणकाम शिक्षिका विद्या पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोनिका पाटील यांनी केले. प्रहार न्यूज, शीतल कुर्ले, यळगुड.